Zee मराठीवरील navri mile hitlerla या मालिकेने अल्पावधीतच प्रेक्षकांची पसंती मिळवली. मालिकेतील लीला एजे ही जोडी प्रेक्षकांच्या विशेष पसंतीस पडली. शिवाय नुकतंच या मालिकेने पन्नास भागांचा टप्पा पूर्ण केला आहे. navri mile hitlerla या मालिकेची स्टारकास्टही मोठी असून मालिकेतील कलाकार मंडळी सेटवर धमाल करत शूटिंग करत असताना पाहायला मिळतात. अभिराम लीला म्हणजेच अभिनेत्री vallari viraj व अभिनेता राकेश बापट देखील ऑफस्क्रीन मजा मस्ती करत असतात. अनेकदा मालिकेतील कलाकार हटके रील बनवताना दिसतात. तर सध्या मालिकेत लीला एजे एका जाहिरातीच्या शूटसाठी एकत्र आलेले पाहायला मिळतात. त्यामुळे आता मालिकेत कोणतं नवीन वळण येणार हे पाहणं रंजक ठरणार आहे. तर काही दिवसांपूर्वीच लीला व एजेंचा साखरपुडा समारंभ पार पडला असून त्यानंतर मात्र मालिकेत मोठा ट्विस्ट आलेला पाहायला मिळालं. त्यामुळे आता मालिकेत एजे लीला पुन्हा एकत्र येणार का याची उत्सुकता प्रेक्षकांमध्ये असलेली पाहायला मिळते.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.